हरिओम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की आपल्या पायांचे जे स्नायू आहेत त्याची ताकद आपण कशी वाढवू शकतो चांगली. कारण आपल्याला माहिती आहे की आपले पाय जर तंदुरुस्त असतील तर आपलं आरोग्य खूप छान असतं. म्हणजे आपण खूप वेळ चालू शकतो, खूप वेळ उभं राहू शकतो किंवा आपली दैनंदिन जी कामं आहेत ती आपण खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यामुळे आपल्या पायांची ताकद खूप चांगली असली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की आपल्या पायांची ताकद वाढवण्यासाठी आपण रोज घरच्या घरी कोणती योगासने करू शकू. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. तर बघा की जर आपल्या मांड्यांचे स्नायू खूप स्ट्रॉंग असतील, आपल्या पोटऱ्यांचे स्नायू जर खूप चांगले असतील तर आपल्या गुडघ्याचा जो सांधा आहे तो सुद्धा खूप चांगला कार्यक्षम राहतो. त्याच्यानंतर पायांची ताकद वाढवण्यासाठी जी कोणती आसनं आपण बघणार आहोत आत्ता आजच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये आपल्या कमरेच्या सांध्याची सुद्धा कार्यक्षमता चांगली सुधारणार आहे. पायांचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, स्नायूंची ताकद वाढणार आहे. तर अशी आसनं आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण असं पण दिलेलं आहे की जेव्हा आपण पाय वर केलेली आसनं आता पुढे आपण बघणार आहोत ती सुद्धा आपल्याला खूप उपयोगी आहेत आणि दिवसातून एकदा तरी आपण अशी स्थिती करणं हे फार महत्त्वाचं आहे. मी त्याचं तुम्हाला आधी महत्त्व सांगते, नंतर आपण त्या स्थिती कशा करायच्या आहेत हे सुद्धा बघणार आहोत. बघा, दिवसभराच्या कामामध्ये आपण पाय खाली आणि आपलं डोकं वर असतं, पायावरती कायम आपण उभे असतो. पण अशी स्थिती आपण कधीही दिवसभरात करत नाही की पाय वर आणि डोकं खाली, बरोबर की नाही? तुमच्या डोळ्यासमोर शीर्षासन आलं असेल आणि अवघड आसन आहे ते. शीर्षासन हे आसन खूप अवघड आहे आणि ते खूप कमी जणांना जमतं आणि करण्याचा प्रयत्न केला तर काही जणांना त्याच्यात धोके सुद्धा होतात पडल्यामुळे. तर शीर्षासन हे अवघड आसन आहे, पण तसेच फायदे देणारं अगदी सोपं जे आपण करू शकतो ते म्हणजे आपले जे पाय आहेत ते आपण आपल्या भिंतीला नव्वद अंशामध्ये अगदी काटकोनामध्ये सरळ ठेवू शकतो आणि आपला पाठीचा भाग, मान, डोकं जमिनीवर टेकलेलं ठेवायचं आणि पाय मात्र आपले नव्वद अंशात भिंतीला ठेवायचे. आता ह्या स्थितीमध्ये आपण अगदी आपला पेपर वाचू शकतो, कुठलं तरी मासिक वाचू शकतो, कारण दिवसभराच्या कामामध्ये आपले पाय खाली आणि हृदय वरच्या बाजूला असतं, त्यामुळे पायांकडचं जे अशुद्ध रक्त आहे ते हृदयाकडे हृदयाला आपल्या स्वतःकडे आणण्यासाठी खूप त्रास पडत असतात, त्यामुळे हृदयावर खूप ताण येत असतात. पण हेच जर आपण पाय भिंतीला वरती सरळ ठेवले नव्वद अंशात आणि आपलं हृदय खालच्या बाजूला असेल तर हृदयाला अजिबातच त्रास न पडता अशुद्ध रक्त हृदयाकडे यायला खूप सोपं पडतं आणि हृदयावरचे ताण कमी होतात. तर ही स्थिती आपण दिवसातून एकदा अगदी करणं गरजेचं आहे. हे करताना मात्र आपलं पोट हे रिकामं असलं पाहिजे, म्हणजे जेवल्याबरोबर हे कोणतेही प्रकार करायचे नाही आहेत, हे लक्षात घ्यायचे. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणेच पाळीच्या दिवसामध्ये करायचं नाही आहे, प्रेग्नन्सीमध्ये असे कोणतेही प्रकार करायचे नाही आहेत. तर बाकीच्यांनी हे प्रकार करायला काहीच हरकत नाही. जसे दाखवले तसे जमले तर अतिशय उत्तम, पण जमत नसतील तर जसे जमतील तसे करा. हळूहळू हळू आपल्याला ताण घेण्याची क्षमता जेव्हा आपली वाढते त्यावेळेला आपल्याला चांगल्या स्थिती जमायला लागतात आणि चांगल्या स्थिती जमायला लागल्या की त्याचे फायदेही आपल्याला खूप छान मिळायला लागतात. तर आपण बघूयात की आपल्या पायांची कार्यक्षमता आपल्याला सुधारायची आहे तर आपण रोज कोणते प्रकार घरी केले पाहिजेत आणि सोपे आहेत, करायला काहीच हरकत नाही. फक्त प्रत्येक स्थिती केल्यानंतर ती टिकवण्याचा प्रयत्न करा, कारण जर टिकवली नाही, एका स्थितीनंतर लगेच दुसरी स्थिती, लगेच तिसरी स्थिती घेतली तर ते ताण येणार नाहीत आणि रक्ताभिसरण सुधारणार नाहीत, स्नायूंना मजबूती येणार. कालावधी टिकवणं हे गरजेचं आहे. मग सुरुवातीला एखादी स्थिती करणार आहोत ती दहा पंधरा सेकंद टिकवा, प्रॅक्टिसनी तीस सेकंद टिकवा, पंचेचाळीस सेकंद टिकवा, एक एक मिनिट नंतर ही स्थिती टिकवायला शिकायचं आहे, तर आपल्याला त्याचे चांगले फायदे मिळणार आहेत. तर बघूयात आपण पुढच्या आता व्हिडिओमध्ये की आपण काय काय करू शकणार आहोत आणि कसं कसं करायचंय, किती किती वेळ टिकवायचंय बघूया. पाय सरळ करून आपण, अ, ज-, जमिनीवरती आपली पाठ, मान, डोकं टेकवलेलं आहे आणि अगदी नव्वद अंशामध्ये आपले पाय सरळ ठेवलेले आहेत. यामुळे आपल्याला खूप फायदे मिळतात. आपल्या मांडी पोटरीच्या स्नायूंची कार्यक्षमता खूप चांगली सुधारते. कमरेचा सांधा टेकलेला आहे, त्याच्यावर समान दाब पडतायत. अशुद्ध रक्त हृदयाकडे यायला या स्थितीमुळे फायदे होतात. आता बघा, पायामध्ये भरपूर अंतर घेतलंय. आता जेवढा ताण आपल्याला घेता येईल तेवढा घ्यायचा आहे आणि ह्या स्थितीमध्ये अंक काउंट करत थांबायचंय आपल्याला. सुरुवातीला पंधरा पंधरा सेकंदच थांबा, हळूहळू तुमची क्षमता वाढवा. यामुळे पायांची ताकद आपली खूप छान वाढणार आहे. त्याच्यानंतर आपण आता बघणार आहोत की पुन्हा एकदा पाय जुळवायचेत आणि फक्त एक एक पाय जमिनीकडे आपल्याला नेऊन टेकवायचा आहे. आता हा आपला जो डावा पाय आहे तो आपण खाली जमिनीवर टेकवला आहे, उजवा पाय अगदी सरळ ठेवलेला आहे भिंतीला आपण. ह्या स्थितीमध्ये पण आपण थांबायचं आहे. ह्यामुळे कमरेच्या सांध्याची कार्यक्षमता आपण सुधारते.
आता बघा, डावा पाय आपण वर घेतलाय, उजवा पाय सावकाशपणे खाली नेऊन जमिनीवर टेकवायचा आहे आणि डावा पाय अगदी सरळ ठेवायचा आहे. दोन्ही पायांमध्ये आपण काटकोन केलेला आहे. ह्या स्थितीमध्ये पण आपल्याला थांबायचं आहे. आपली क्षमता हळूहळू हळू वाढवायची आहे या स्थितीमध्ये थांबवण्याची. आता उजवाही पाय आपण वर घेतलाय, दोन्ही पाय वर घेतलेत. आता आपल्याला हे दोन्ही पाय एका बाजूला जमिनीवर नेऊन टेकवायचे आहेत. एक एक पाय आधी जमिनीवर टेकवा, नंतर दुसरा टेकवा. आता हात खांद्याच्या रेषेत ठेवा आणि आपले दोन्ही पाय आपल्या डाव्या हाताकडे वरती आणायचे. आपल्या डाव्या हाताने दोन्ही पायांचे अंगठे पकडायचे आणि मान विरुद्ध बाजूला वळवायची आहे. संथ श्वसन चालू ठेवायची आहे. बघा, पायांची कार्यक्षमता सुधारणार आहे, त्याचबरोबर कमरेच्या सांध्याचीही कार्यक्षमता आपली सुधारणार आहे. पुन्हा पूर्वस्थितीला यायचंय आणि हीच स्थिती आपण दुसऱ्या बाजू बाजूकडून पण करायची आहे. दोन्ही पाय आपले उजव्या बाजूला खाली जमिनीपर्यंत न्यायचे. त्याच्यानंतर ते दोन्ही पाय उजव्या हातापर्यंत आणायचे. उजव्या हाताने दोन्ही पायांचे अंगठे पकडायचे आणि मान विरुद्ध बाजूला वळवायचे. बघा, पायामध्ये आपल्या मांडी पोटरीमध्ये भरपूर ताण जाणवतात, त्यामुळे त्यांची कार्यक्षमता सुधारते. विरुद्ध बाजूला मान वळवली आहे, त्यामुळे पाठीचा कणा, कमरेचा सांधा यासाठी पण ही स्थिती उपयोगी आहे. पुन्हा आपण पूर्वस्थितीला आलेलो आहोत. संथ श्वसन चालू ठेवायचंय. आता बघा, डावा पाय आणि उजवा पाय दोन्ही गुडघ्यात दुमडून आपल्या तळपायांची नमस्कार स्थिती करायची आहे आणि दोन्ही गुडघे आपल्याला दूर दूर करायचे. बघा, पायांच्या आतल्या बाजूला म्हणजे मांड्यांच्या आतल्या बाजूला आपल्याला भरपूर ताण जाणवतो, यामुळे सुद्धा आपल्या मांड्यांची कार्यक्षमता सुधारते. खूप वेळ उभं राहायला आपल्याला जमायला लागतं, खूप वेळ कामं करता येतात, चालण्यामध्ये सुधार होतो. तर अशी ही सगळी घरी आपण करण्याची आसनं आपलेली आहेत. इथून पुढे आता आपण अजून एक बघूयात, अनंतासन बघूयात. विष्णू जसे झोपलेली आपण मूर्ती बघ-, बघतो की नाही, तसं याला अनंतासन म्हणतात. एका अंगावर झोपायचं आहे, एका सरळ रेषेत आपली शरीराची स्थिती पाहिजे. त्याच्यानंतर वर जो पाय आहे तो गुडघ्यात दुमडून खाली असलेल्या पायाच्या मांडीवर टेकवायचा आहे. पुढच्या बाजूनी हाताने तो पकडायचा आहे. थोड्या वेळ ह्या स्थितीमध्ये थांबायचंय, बघायचंय कुठे ताण जाणवतोय. त्यानंतर हा पाय गुडघ्यात सरळ वर करायचा आहे नव्वद अंशामध्ये. अंगठा पकडून जर पाय असा सरळ करता करायला जमत नसेल तुम्हाला तर हातांनी पायाचा गुडघा पकडला आणि पाय सरळ ठेवला तरी चालेल. आणि नंतर ही स्थिती सोडायची आहे. आता ही स्थिती आपण विरुद्ध बाजूनी पण तुम्ही करायची आहे. आत्ता फक्त आपल्याला एका बाजूनी दाखवलेली आहे.
तर ह्या सगळ्या स्थिती आज ज्या बघितलेल्या आहेत त्या रोज तुम्ही घरी करा. हळूहळू हळू त्याचा कालावधी वाढवण्याचा प्रयत्न करा. जेवढ्या वेळ तुम्ही ताण ठेवाल तेवढ्या वेळ तुमच्या स्नायूंची त्यामुळे कार्यक्षमता सुधारायला मदत होईल. रक्ताभिसरण सुधारतं, स्नायूंची ताकदही वाढते, सांध्यांची लवचिकताही वाढते आणि त्यामुळे आपलं आरोग्य सुधारायला मदत होतं आणि तरुणपण आपलं टिकून राहायलाही मदत. आपल्या Triveni Yog व Nisargopachaar Kendraचे व्हिडिओ जे मागे आपण दिलेले व्हिडिओ आहेत ते बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन विषयासह पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.